नमस्कार मित्रांनो, कोड बाराखडीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपण कोड शिकण्याच्या प्रवासाला सुरुवात केली आहे. कोड बाराखडीमध्ये आपण कोड शिकतो आपल्या भाषेमध्ये, आपल्या पद्धतीने. त्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो की कोड म्हणजे नेमकं काय असतं, ते तुम्हाला समजलंच असेल. तर तुम तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, ह्या व्हिडिओमध्ये आपण आज काय शिकणार आहोत, तर कोड म्हणजे नेमकं काय, प्रोग्राम म्हणजे नेमकं काय, coding करण्याची प्रोसेस काय असते, कोडिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या programming लँग्वेजेस, या सगळ्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनातील उदाहरण घेऊन समजून घेणार आहोत. तर चला सुरू करूयात आपला coding म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, coding म्हणजे नेमकं काय असतं? आता जर विचार केला तर कोड म्हणजे एक सूचना असते आणि त्या सूचनेला लिहिणं म्हणजे coding असतं, त्याला coding म्हणतात. जर आपल्याला कोडिंगची मराठीमध्ये भाषा करायची झाली तर, मराठीमध्ये व्याख्या करायची झाली तर coding म्हणजे संगणकाला विशिष्ट काम कसं करायचं हे सांगण्यासाठी programming भाषेत सूचना लिहिणे, यालाच काय म्हणतात, coding म्हणतात. आणि यालाच जर आपल्याला इंग्रजीमध्ये डेफिनेशन करायची झाली तर coding is the process of writing instruction for a computer using a programming language so that it can perform specific task. Okay, code म्हणजे सूचना आणि ती लिहिणं म्हणजे काय, म्हणजेच coding करणं. आता नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण बघणार आहोत programming म्हणजे काय. त्यामध्ये ह्या तिन्ही कन्सेप्ट परत एकदा आपल्याला कव्हर करता येईल, कोड, coding आणि प्रोग्राम. तर ते एकमेकांसोबत कसे कनेक्टेड आहे ते बघूयात आपण पुढच्या स्लाइडमध्ये. तर मित्रांनो, प्रोग्राम म्हणजे काय, संगणकाला विशिष्ट काम करण्यासाठी दिलेल्या सूचनांचा संच जो programming भाषेत लिहिलेला असतो त्याला प्रोग्राम म्हणतात. या सूचनांना आपण काय म्हणतो, कोड म्हणतो. आणि याच सूचनांना लिहिणं त्याला आपण coding म्हणतो. म्हणजे काय, आधी येतो कोड, त्या कोडला लिहिणं म्हणजे coding, आणि सगळं एकत्र केलेलं coding त्यालाच म्हणतात प्रोग्राम. तर इंग्रजीमध्ये डेफिनेशन करायची झाली तर a program is a set of instruction written in a programming language to perform a specific task. तर तुम्हाला इथे काय कळालं, कोड, coding आणि प्रोग्राम ते एकमेकांवरती कसे डिपेंड आहे. तर चला पुढच्या स्लाइडमध्ये आपण बघणार आहोत coding करण्याची प्रोसेस काय असते. आता प्रत्येक गोष्टीसाठी एक प्रोसेस असते, जसं इंग्रजी शिकायची म्हटली किंवा कोणतीही लँग्वेज शिकायची म्हटली, मराठी, इंग्रजी, तर त्याच्यासाठी एक प्रोसेस असते. सेम coding करण्याची प्रोसेस असते. त्या प्रोसेसमध्ये पाच गोष्टी येतात. एक म्हणजे Problem, त्यालाच आपण रिक्वायरमेंट पण म्हणतो, म्हणजे समस्या ओळखणे.
दुसरी गोष्ट असते Logic, म्हणजे विचार करणे, जी समस्या आहे त्याच्यावरती विचार करणे. तिसरी गोष्ट असते Algorithm, म्हणजे Algorithm म्हणजे काय? स्टेप बाय स्टेप प्रोसिजर, म्हणजे एका मागे एक, म्हणजे ही गोष्ट झाल्यानंतर समोरची कोणती झाली पाहिजे, त्याच्यासमोर काय झालं पाहिजे, त्याला Algorithm म्हणतात. आणि हाच Algorithm जर आपण डायग्राम फॉर्मॅटमध्ये लिहिला तर त्याला फ्लोचार्ट म्हणतात, तो आपण पुढे बघणारच आहोत. आणि Algorithm मध्ये अजून तीन गोष्टी असतात. Algorithm ह्या तीन गोष्टीचा बनलेला असतो. पहिली गोष्ट म्हणजे सिक्वेन्स, then condition आणि last is a repetition. Okay, आता सिक्वेन्स म्हणजे काय? सिक्वेन्स म्हणजे स्टेप्स, म्हणजे ह्या स्टेप्स नंतर दुसरी स्टेप काय झाली पाहिजे, तिसरी स्टेप काय झाली, याला म्हणतात सिक्वेन्स. आणि नंतर असते कंडिशन, म्हणजे सपोज एखादी स्टेप करताना काही कंडिशन असेल, सपोज एटीएम मध्ये तुम्ही गेल्यानंतर पिन टाकल्यानंतर चुकीचं असेल तर काय करायचं, बरोबर असेल तर काय करायचं, तर हे झालं कंडिशन. आणि रिपिटेशन, आता रिपिटेशन म्हणजे काय? पिन चुकल्यानंतर युजरला परत पिन टाकायला देणं, हे झालं रिपिटेशन ऑफ स्टेप्स, राईट. तर Algorithm तीन गोष्टीचा बनलेला असतो, sequence, condition and repetition. Okay, तर तुम्हाला Algorithm समजला असेल. त्याच्यानंतर असतं की Algorithm वरतीच बेस आपण कोड लिहितो. जर आता तुमचा Algorithm क्लिअर आहे तर तुम्हाला फक्त आणि फक्त तो कोडच्या भाषेमध्ये लिहायचं, म्हणजे कोड लिहायचं, म्हणजे तुम्हाला ऍक्च्युअली coding करायचं. आणि ते तुमचं coding झाल्यानंतर तुम्हाला टेस्ट आणि डिबग करायचं, म्हणजे तुमचा कोड बरोबर चालतोय की नाही, किंवा जर बरोबर चालत नसेल तर काय चुकतंय काय नाही ते तुमच्या कोडमध्ये जाऊन तुम्हाला करेक्ट करून परत टेस्ट करायचं, त्याला टेस्ट आणि डिबग म्हणतात. आणि टेस्ट आणि डिबग या टेस्ट आणि डिबग करताना दोन गोष्टी आपल्याला फेस कराव्या लागू शकतात, त्या तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो इथं बघा, तुम्हाला मी दोन उदाहरण दाखवतो. एक एका साईडला Error आहे आणि एका साईडला Bug. तर Error आणि Bug म्हणजे काय? Error म्हणजे काय? आता सपोज इंग्रजी शिकतोय किंवा मराठी शिकतोय तर मराठीसाठी व्याकरण असतं आणि इंग्रजीसाठी ग्रामर असतं, बरोबर. तर ग्रामर करताना म्हणजे इंग्रजीमध्ये ग्रामरमध्ये आय नंतर इज वापरायचं परमिशन नाहीये. तर आपण आय नंतर इज जर वापरलं तर तुमचं वाक्य चुकणार, बरोबर. तसंच programming लँग्वेजमध्ये सिंटॅक्स असतं, जर तुम्ही ते सिंटॅक्स यूज नाही केले तर तुम्हाला Error देऊ शकतो. आता सी मध्ये जर एखादं वाक्य तुमचं पूर्ण झालं तर सेमिकोलन द्यावं लागतं, जसं की इंग्रजीमध्ये आपण फुल स्टॉप देतो, तसंच सी मध्ये programming लँग्वेज तुम्हाला सेमिकोलन द्यावं लागतं, म्हणजे कम्प्युटरला कळतं की लाईन संपली, आता पुढची लाईन रीड करायची. तर ह्या कोडमध्ये लिहिताना मी सेमिकोलन दिला नाही तर मला Error येतोय की सेमिकोलन हवा, हा तुमचा कोड कधी रन होणारच नाही, बरोबर. याला म्हणतात Error. आणि दुसरं असतं Bug, तुमचा कोड रन होणार पण ऍक्च्युअली तुम्हाला जे आउटपुट पाहिजे ते आउटपुट तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे काय, आता तुम्हाला इथं बेरीज करायची पाच अधिक दोन, त्याचं उत्तर सात आलं पाहिजे, पण ऍक्च्युअली इथं ह्या कोडमध्ये लिहिताना काय चूक झाली की अधिकचं चिन्ह वापरायच्या ऐवजी वजाबाकीचं चिन्ह वापरले, बरोबर. तर मग काय होणार, एक वजा पाच वजा दोन होणार, त्याचं उत्तर तीन येणार. तुम्हाला एक्सपेक्टेड काय, बेरीज करणं. इथं काय होतंय, वजाबाकी. म्हणजे तुम्ही जर एखादं कॅल्क्युलेटरचं ऍप्लिकेशन बनवलं आणि तुमच्या युजरला दिलं, एका दुकानदाराला दिलं की बाबा हे मी हे कॅल्क्युलेटर बनवलंय, तू घे, आणि त्यामध्ये त्यांना एक वस्तू पाच रुपयाची, एक वस्तू दोन रुपयाची बेरीज करायला गेलं तर त्याला उत्तर तीन मिळणार. मग तो तुम्हाला फोन करणार आणि म्हणणार तुमच्या कॅल्क्युलेटरमध्ये चुकते. तर तुम्ही काय करणार, तो कोड बघणार, काय चुकते बघणार, त्याला म्हणतात डिबगिंग करणं. डिबग करून ते बग सॉल्व्ह करणं. आणि तुम्हाला तुम्हाला कळणार इथे तर आपण एक वजा पाच वजा दोन केलं, आपल्याला इथं पाच अधिक दोन करायला पाहिजे. तर हे झालं डिबगिंग करणं आणि बग शोधणं, याला म्हणतात बग. ओके, तर मित्रांनो यामध्ये तुम्हाला कळालं असेल की ह्या स्टेप्स तुम्हाला समजल्या असेल. आता ह्या स्टेप्स तुम्हाला अजून चांगल्या पद्धतीने समजण्यासाठी तुम्हाला एक दैनंदिन आयुष्यातलं उदाहरण देतो. म्हणजे आता तुम्हाला सपोज तुमच्या मित्रासोबत फिरायला जायचंय, पण तुम्हाला घरच्याकडून पैसे पण घ्यायचे आणि घरच्याकडून परमिशन पण करायचे. तर तुम्ही तर स्वतःहून निर्णय घेऊन जाऊ शकत नाही. तर तुमचं Problem स्टेटमेंट काय झालं, मित्रासोबत बाहेर फिरायला जायचंय पण आई वडिलांची परमिशन काढायची, बरोबर. तर तुम्ही त्यासाठी Logic डोक्यामध्ये विचार करणार, त्याला Logic म्हणतात. की काय करू, वडिलांना मदत केली शेतामध्ये कामात तर वडील जाऊ देतील का, आईला मदत केली तर आई मला मदत करेल का वडिलांना कन्व्हिन्स करायला, वगैरे वगैरे. तुम्ही असा विचार करता, तो झाला Logic. आता Algorithm, Algorithm म्हणजे काय, आता तुम्ही Logic डोक्यामध्ये विचार तर भरपूर केला, पण त्यामधला एक विचार घेऊन की हा ह्या ह्या पद्धतीने जर मी गेलो तर Algorithm तर मला यश मिळू शकतं. तर तो झाला Algorithm की सकाळी उठेल, वडिलांसोबत जाईल, शेतात काम करेल, आल्यानंतर अभ्यास करत बसेल, त्याच्यानंतर आईला मदत करेल, आईला सांगेल, आईकडून नंतर वडिलांकडे जाईल वगैरे, असं ते झालं Algorithm. आता कोड, याच उदाहरणामध्ये कोड म्हणजे काय, तुम्ही ऍक्च्युली उठलात सकाळी, शेतात गेलात, आईच्या मध्ये तुम्ही जे काही ऍक्च्युली करताय तो झाला कोड. ओके, त्याच्यानंतर तो टेस्ट आणि डिबग करणे. कोड लिहून झाला, तुम्ही शेतात जाऊन आलात, अभ्यास केला, आईला मदतही केली, मग शेवटी तुम्ही आता वडिलांना विचारता की मला मित्रांसोबत फिरायला जायचंय आणि पैसे पण हवे, बरोबर. जर वडिलांनी तुमच्या कानाखाली मारली तर समजून जायचं तुमचा कोड चुकलाय. आणि जर त्यांनी म्हटलं, त्यांनी त्यामध्ये बग काढला, म्हणजे बग म्हणजे काय, कोणासोबत जातोय, ते झाला बग. मग तो बग आपण करेक्ट करतोय की आपल्यापेक्षा जास्त विश्वास असणाऱ्या मित्राचं नाव सांगतो, आपल्यापेक्षा जास्त विश्वास असणाऱ्या मित्राचं नाव सांगतो.
मग आपल्याला परमिशन मिळते. हेच आपण म्हणजे आपण जर विचार केला तर आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये programming ऑलरेडी, coding ऑलरेडी चालतच, फक्त ते ते आपल्याला समजलं पाहिजे. तर ह्या पाच स्टेप झाल्या programming. आता हे झालं दैनंदिन आयुष्यातलं उदाहरण. एक आपण टेक्निकल उदाहरण घेऊयात. तर टेक्निकल उदाहरण जर घेतलं तर मी एटीएमचंच घेईल की तुम्हाला लवकर समजेल. तर इथे समोर जो दिसतो त्याला फ्लो चार्ट म्हणतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे Algorithm जर आपण डायग्रामॅटिक फॉर्ममध्ये जर प्रेझेंट केला तर त्याला फ्लो चार्ट म्हणतात. त्यामध्ये वेगवेगळे सायन्स यूज होतात, ते मी तुम्हाला पुढे बेसिक्स कोड coding बेसिक्समध्ये समजावणार आहेच. तर इथं बघूयात फ्लो चार्टमध्ये काय केलंय मी. पहिली स्टेप माझं एटीएम कार्ड टाकणे, त्याच्यानंतर पिन टाकणे. जर पिन बरोबर असेल तर अकाउंट सिलेक्शनला देणे, नाहीतर मी काय करणार, रॉंग पिन असेल तर री एंटर करणार, बरोबर. तर इथे हे करणार री एंटर the pin. त्याच्यानंतर काय, रॉंग पिन, करेक्ट पिन. जर करेक्ट पिन असेल अकाउंट सिलेक्ट करणार, त्याला ऑप्शन दाखवणार, बॅलन्स विड्रॉ करायचं आहे, चेक बॅलन्स करायचं आहे, पिन चेंज करायचं आहे, तर जे करायचं तर तो जो सिलेक्ट करेल त्यावरती पुढचे प्रोसेस होणार आणि संपणार, एंड होणार, बरोबर. तर आता तुम्हाला समजलं असेल की ही प्रोसेस टेक्निकली कशी चालते. हा एक फ्लो चार्ट झाला. त्याच्यानंतर आपली पुढची स्टेप काय येते, कोड करणे, कोड लिहिणे. आता तुम्हाला कोड जरी येत नसेल तर एक छोटासा सिंपल इथं कोड मी लिहिलाय जो की Algorithm मी सांगतोय मागापासून की एटीएम कार्ड टाका, पिन टाका, पिन बरोबर आहे का ते बघा, ज्या बरोबर जर बरोबर असेल तर पुढे जा, चुकला तर अजून एकदा टाका, रक्कम लिहा, तुमचं खातं तपासा, पुरेसे पैसे आहेत का, असतील तर पैसे बाहेर येतील, नाही तर मग तुम्हाला दाखवलं जाईल की इनसफिशियंट बॅलन्स वगैरे. ह्या स्टेप्स असतात, बरोबर. आता इथे कोड आहे तर तुम्ही बघा, याच्यामध्ये इंटिजर, हे करेक्ट पिन वगैरे हे काय आहे, त्याला काय म्हणतात, हे आपण पुढे coding बेसिक्सच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आत्तापुरतं इंटिजर वगैरे हे टाइप्स आहेत. Correct pin, entered pin, attempt, balance, amount, त्याला व्हेरिएबल्स म्हणतात. व्हेरिएबल्स म्हणजे काय असतं की ज्यामध्ये आपण डेटा स्टोअर करू शकतो. ऍक्च्युअली व्हेरिएबलचे डेफिनेशन, व्हेरिएबलचा यूज, व्हेरिएबलचे टाइप्स काय काय असतात, डेटा टाइप्स काय असतं, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर आता उदाहरण समजून घेऊया. आपल्याला काय करायचंय, जर तीन वेळा त्याचा पिन बरोबर, तीन वेळा जर त्याने तीन वेळा पिन चुकीचा टाकला तर आपल्याला काय करायचं, त्याचं कार्ड ब्लॉक करायचंय. नसेल तर तीन वेळा जर पिन चुकीचा नाही टाकला तर आपल्याला त्याचं पुढचं प्रोसेस करायचं. आता त्याचे अटेम्प्ट झिरो आहे, आधी गेला एटीएम कार्ड मध्ये एटीएम टाकला आणि प्रिंट एफ, प्रिंट आपण काय करणार, पिन टाका असं लिहिणार. प्रिंट एफ आणि स्कॅन एफ. प्रिंट एफ म्हणजे प्रिंट करण्यासाठी स्क्रीनवरती दा-, मेसेज दाखवण्यासाठी, स्कॅन एफ म्हणजे काय, टाकलेली अमाऊंट रीड करण्यासाठी. ओके, तर इथे आपण चेक करणार की टाकलेला पिन आणि करेक्ट पिन मॅच करणार, बरोबर असेल तर पैसे काढणार आणि पैसे काढायच्या आधी पण आधी आपण चेक करणार की त्याचा बॅलन्स किती आणि त्याला पैसे किती हवे. जर बॅलन्सपेक्षा पैसे जास्त हवे असतील आपण त्याला काय म्हणणार, शिल्लक अपुरी आहे, किंवा जर बॅलन्स बॅलन्सपेक्षा अमाऊंट कमी असेल तर आपण काय करणार, इथे त्याला त्याच्या बॅलन्समधून अमाऊंट काढणार, मायनस करणार, अमाऊंट दाखवणार आणि काही जे बॅलन्स बाकी आहे ते त्याला दाखवणार, शो करणार. तर अशा पद्धतीने हा हा कोड असतो. ओके, तर ह्या कोडमधून तुम्हाला समजलं असेल की ऍक्च्युली coding काय असतं. तर आता आपण शिकलो की कोडिंगची प्रोसेस वगैरे काय असतं. जर तुम्हाला ह्यामध्ये कोणत्याही स्टेपमध्ये काही Problem असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. तर आता पुढे बघूयात आपण की कोडमध्ये वापरल्या जाणाऱ्या programming लँग्वेजेस. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, ह्या व्हिडिओमध्ये एकदा परत सांगतोय. Python, C sharp, C, C plus plus, H T M L, Java, JavaScript या भरपूर लँग्वेजेस आहेत की ज्या कोडिंगसाठी वापरल्या जातात. आणि आता एवढ्या सगळ्या लँग्वेजेस बघून तुमच्या डोक्यामध्ये विचार आला असेल की ह्या सगळ्या लँग्वेजेस कधी शिकायच्या. तर खरं म्हणजे ह्या सगळ्या लँग्वेजेस शिकायची गरज नाही. ऐंशी वीस रूल वापरून ह्या सगळ्या coding लँग्वेजेस लवकरात लवकर कशा शिकायच्या याच्याबद्दल मी एक व्हिडिओ इंस्टाग्रामला आणि युट्यूबला टाकलेला आहे, तुम्ही तिथं चेक करू शकता. तर चला मित्रांनो, आपण आज ह्या व्हिडिओमध्ये काय शिकलो, तर coding म्हणजे नेमकं काय, प्रोग्राम म्हणजे नेमकं काय, coding करण्याची प्रोसेस काय, कोडिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या programming लँग्वेजेस, बरोबर. तर आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कोडिंगचा बेसिक कन्सेप्ट. ओके, आणि मित्रांनो मला तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की कोड शिकत असताना किंवा ह्या प्रवासामध्ये मी कोणती लँग्वेज शिकवायला हवी ते तुम्ही सांगा. C, C plus plus, Python कोणती लँग्वेज असेल ते सांगा, मी ते त्यामधूनच तुम्हाला बेसिक कन्सेप्ट वगैरे शिकवेन. मित्रांनो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि गावाकडच्या मुलांपर्यंत हे पोहोचवण्याचं काम करा, कारण की त्यांना ह्या गोष्टीची खूप जास्त गरज आहे. तर आणि तुम्हाला काही प्रश्न वगैरे असतील तर तेही तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता किंवा मला इंस्टाग्रामवरती डी एम करू शकता.